तिकडे. तेव्हा मी बऱ्याच वेळा लाईव्ह येत असते, कारण त्याच्याशिवाय तुम्हाला मी दाखवू शकत नाही काय काय आहे ते आणि रेकॉर्ड करून एडिट करून टाकणं त्यापेक्षा ॲक्च्युली जसं आखो देखा हॉल तुम्हाला दाखवणं is always better. तर जसंच्या तसं दाखवण्यासाठी मी आज आली आहे मुंबईमधल्या आमच्या आर्मीच्या क्लबमध्ये, ज्याचं नाव आहे सागरमाथा क्लब. तर आम्ही जेव्हा तिकडून आलो होतो, तो जो अटल बिहारी वाजपेयी तो ब्रिज आहे समुद्रावरचा, त्याच्यामुळे आम्ही खूप पटकन नवी म्हणजे याच्यात कुलाब्यामध्ये शिरलो किंवा साऊथ बॉम्बेमध्ये शिरलो आणि मग तिकडून आम्ही असं ट्राय केलं की कुठल्या तरी रेस्टॉरंटमध्ये जाऊ, पण लक्षात आलं की नाही शक्य, आम्हाला इथलं काही कळत नाही आणि गुगल मॅप काही एवढं. आई काय घाबरले योगेश मी अनिश गेला, तो म्हणला उद्या लाईव्ह येतो आम्ही, उद्या will have a call.
अनिश कुठे?
तर अरे नको ना आत्ता काय, अरे योगेश तो झोपतोय आत्ता.
ठीक आहे, ओके.
अरे लाईव्ह चालू आहे राजा माझं, ते सगळं कळतंय सगळ्यांना. तर त्यामुळे आम्ही आलो आमच्या आर्मी नेव्ही नगरमधल्या एका क्लबमध्ये. इथे दोन छान क्लब्स आहेत. तर आता मी त्या क्लबचा तुम्हाला लुक देणार आहे, ज्याचं नाव आहे सागरमाथा. एरवी तुम्ही आतमध्ये कधीच येऊ शकणार नाही, कारण इथे मेंबरशिप लागते आणि ती नॅचरली सिव्हिलियन्सना येऊ शकणार नाही, त्या मिळू शकणार नाही. त्यामुळे तुम्हाला दाखवते आता ओव्हर टू this club. इथून समुद्र कसा दिसतोय बघा. हे बघा, आमच्या एका मित्राचं मी एकदा DP दाखवलाय की मी मुंबईला आले होते त्या आमच्या मित्राच्या, म्हणजे तो आर्मीत होता आधी, सोडली त्यांनी, तर त्याच्या मुलाचं लग्न झालं. तर इथे तो जे इथे तुम्हाला ते हे दिसतंय ना, काय बरं त्याला म्हणतात, गझिबो, तिथे असं मस्त फुलांचं डेकोरेशन केलं होतं आणि सगळे लोक या इथल्या लॉनवर उभे होते. आणि हा दिसतोय हा समुद्र आहे, अरबी समुद्र ना रे योगेश?
होय.
हां, हा समोर दिसतोय हा अरबी बालकृष्णन धावणे. ओके, सो हा अरबी समुद्र आहे. आणि या क्लबमध्ये आम्ही जेव्हा योगेश इथे 2-3 वर्ष नोकरी करत होता तेव्हा आम्ही या क्लबला यायचो जेवायला. इथे जेवण आजचं होतं गट्टे की सब्जी, नाही गट्टे की सब्जी नाही, आज होतं मक्की की रोटी अँड सरसों का साग. तर आम्ही ते पण घेतलं आणि छोले आणि कुलचा ते पण घेतलं. आजचं स्पेशालिटी होती. तर हा समुद्र इतका जवळून बघणं आणि इतक्या जवळ क्लब असणं हे म्हणजे जरा इंटरेस्टिंग होतं. तर त्यामुळे आम्ही खूप एन्जॉय केलं इथे. आम्ही प्रगतीने यायचो 8ला, शनिवारी शुक्रवारी संध्याकाळी आलो की मग इथे एक त्या दिवशीचं डिनर तरी घ्यायचो किंवा मग दुसऱ्या दिवशी इथे लंचला यायचो. पूर्वी इथे असे इथे पण हे होतं काय ते टाकतात खुर्च्या, मला वाटतं संध्याकाळी टाकतात. हा क्लब पूर्ण भरलेला असतो. तर इतका समुद्र जवळ आहे आणि पूर्वी मला वाटतं त्याला असं फेन्स नव्हतं का काय मला आठवत नाही, पण आम्ही असं खाली जायचो अनिश बरोबर खेळायला. तर इथून दिसते आपल्याला मुंबई आणि हे मुंबईच्या उंच उंच बिल्डिंग काही इथल्या गव्हर्मेंट असू शकतात, पण ज्या तिकडे लांब लांब दिसत आहेत त्या मात्र प्रायव्हेट बिल्डिंग्ज आहेत. आणि हा इलाका सगळा पॉश आहे, नरिमन पॉईंटचा, साऊथ बॉम्बेचा, पण मला काही यातलं कळत नाही. आणि इकडे या क्लबच्या इकडे 4-5 रूम्स पण आहेत, तर तिथे पण लोक 4-5 जण येऊ शकतात. तर असाच एक आम्ही अशीच एक जागा आमच्यासाठी राहायला घेतलेली आहे, जिथे आम्ही इथे पण राहू शकतो म्हणजे, पण आम्ही नाही इथे बुकिंग केलं, दुसरीकडे केलं आहे. सो अत्यंत रिझनेबल किमतीत आम्हाला इथे राहायला मिळणार आहे because of army. तर आम्ही इथे राहायला आलो आहे, नाहीतर मुंबईत येऊन साधं हॉटेल शोधणं इज महागाची गोष्ट. पण आम्ही असंच गंमत म्हणून आलो आहे, पहिल्यांदाच आलो आहे आम्ही, असं कधी येत नाही खरं. क्लबमध्ये इथे मस्त लोकं बसली आहेत, ड्रिंक्सचा आस्वाद घेत आहेत आणि आम्ही पण मस्त जेवलो. आणि आता आम्ही जाणार आहोत खाली. जायचं का खाली? चल. ऐ गं मी.
तिकडनंच जावं लागेल बरं का, कारण खाली ते खालच्या रेस्टॉरंटमध्ये जातो तो.
ओ, मग ते खालच्या रेस्टॉरंटना खाली नाही जात आहेत. बरं, आता मी माझ्याचकडे करू का तोंड? सी, आता काय आहे ना, आम्ही जिथून जाणार आहोत ना तिथे ते सगळे ते रेस्टॉरंटमधली लोकं आहेत, त्यामुळे मला असं दाखवायचं नाही आहे त्यांना की म्हणजे ते यायला नको आहेत, म्हणून मी आता इथे असंच माझाच चेहरा दाखवते, म्हणजे तुम्हाला काही दुसरं दिसणार नाही, कारण आम्हाला रेस्टॉरंटच्या खाली जायचं आहे आता. सो मी 2 मिनिटात जाते, तुम्हाला दुसरं काही दिसणार नाही 2 मिनटं, कारण मला त्या आम्हाला डायनिंग हॉलमधनं बाहेर जायचं आहे. सो ते इथे सॉफ्ट ड्रिंक्स आणि हार्ड ड्रिंक्स पण मिळतात, पण हा जिना का रे? ओके. बापरे, असे असतात आर्मीचे क्लब्स. सो योगेश, कुठे जायचं आता? जायचं का? चल मग जाऊया, चल फिरून येऊया.
तिकडे बरंच आहे, फिरूनच आहे.
एक जवळपास जाऊया का? हां,
मी इथंच आहे, तू एक चक्कर मारून घे.
मी एक चक्कर मारून येऊ म्हणतोस? बर. तर मगाशी मी लाईव्ह आले होते त्या तेव्हा मी ते कोणीतरी खोपोलीचं होतं, तर ते म्हणले की आम्ही गगनगिरी महाराजांचा आश्रम तिकडे आहे. तर ज्यांनी माझे अध्यात्माचे व्हिडिओ बघितलेत एक दोन लाईव्ह सेशन मी केलेत, तर त्यांना त्यांच्यासाठी ही गोष्ट आहे. एक दोन मिनिटाचीच आहे गोष्ट, पण अध्यात्मातली गंमत आहे. मला खूप आवडतात अशा अध्यात्मातल्या गोष्टी ऐकायला. तर आता तुम्ही त्यातलं डिटेल्स बघू नका आणि त्याची ऑथेंटिसिटी नाही, म्हणजे काय म्हणतात ना, त्यातलं मतितार्थ बघायचा आहे फक्त. तर एकदा अशी गोष्ट मी ऐकलेली आहे की एकदा निर्मला देवी, म्हणजे जे आध्यात्मिक लोक असतात ते एकमेकांना भेटायला जात असतात. तसं एकदा ते गगनगिरी महाराज म्हणले की तुम्ही भेटायला या आमच्याकडे. तर मला वाटतं निर्मला देवी त्यांच्या इथे गेल्या होत्या गगनगिरी महाराजांकडेच, येस. आणि ते असे मला वाटतं डोंगरावर वगैरे राहायचे का, तर त्यांनी आणून ठेवली ती मांसाठी साडी. आणि मांचं म्हणणं होतं की त्यांच्याकडनं कसं घेणार, कारण बहुतेक ते संन्यासी होते का, I am not sure. तर संन्यासांकडनं कसं काय साडी बिडी घेणार ना, असं त्यांना वाटत होतं. मग त्यांनी आपल्या आध्यात्मिक शक्तीने, म्हणजे त्यांच्या शक्तीने पाऊस यायला लागला अचानक आणि मग ते भिजल्या. मग नॅचरली त्यांना ती साडी घ्यावी लागली, म्हणजे घेतली त्यांनी बेसिकली. तर असं ती गोष्ट आहे. तर ही गोष्ट मला नेहमी आठवते जेव्हा जेव्हा गगनगिरी महाराज असं म्हटलं जातं. हे बघा, भरपूर एरिया आहे इथे. आणि असाच अजून एक क्लब आहे, तिथे पण भरपूर जागा आहे. तर मुंबईमध्ये इतकी जागा बघणं, आम्ही इथे राहायचो तर आमच्या घरी एक सर्व्हंट्स क्वार्टर होतं आणि 3 बेडरूम होत्या. सो एक छान घर मिळालं होतं आम्हाला इथे राहायला. आणि योगेश 2-3 वर्ष राहत होता. तो अर्थात एकटाच राहायचा. हे बघा तिकडे लांबवर बोटी लावलेल्या आहेत, ते काहीतरी नेव्हीचं असेल. सो आता आम्ही असंच एका ठिकाणी आमच्या आर्मीच्याच इथे रूम बुक केलेली आहे, तर तिथे आता आम्ही जातो. पण मी योगेशला आत्ताच म्हटलं की आपण इथे एकदा राहायला येऊया गंमत म्हणून 2-3 दिवस. तर त्या वरती रूम्स दिसत आहेत, पण आता ऊन इतकं येत आहे की मला मी काय दाखवते हे पण दिसत नाहीये. सो चला बाय.